गावामध्ये जिल्हा नियोजनमधून एक 10 लक्ष रुपयाचा डांबर रस्ता मंजूर होता, परंतु संबंधित संस्थेने कुठलंही काम न करता त्याचे MB लिहून अभियंता बोराडे आणि इंजिनियर भागवत यांच्याशी संगनमत करून गावातील काम न करताच या कामाची MB लिहिलेली आहे व संबंधित आणि एजन्सीने त्याचे पैसे उचललेले आहेत. आम्ही याच्यानंतर याच्या अगोदरही वारंवार प्रशासनाकडे अर्ज वगैरे केलेले होते की आम्हाला सदरील कामाचे एस्टिमेट देण्यात यावं, त्याचे कागदपत्र देण्यात, त्याचे MB देण्यात यावं, परंतु आम्हाला उडवाउडीचे उत्तर आज 6 महिने झाले आम्हाला याचे उडवाउडीचे उत्तर देत आहेत. आणि आम्ही त्याच्यानंतर माहिती घेतल्यानंतर आम्हाला असं कळलं आहे की त्यांनी MB लिहिलेली आहे आणि त्याचे 7 लाख रुपये उचललेले आहेत. आमची मागणी एवढीच आहे, संबंधित जी संस्था आहे त्या संस्थेला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं. संबंधित जो इंजिनियर आहे, इंजिनियर बोराडे, इंजिनियर आहे भागवत आणि अभियंता बोराडे आहेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी व संबंधित एजन्सीला त्याच्याकडून पूर्ण कामाची रिकव्हरी करण्यात यावी. हा रस्ता 2023-24मध्ये होता. याचं आपल्या जिल्हा नियोजनमधून या रस्त्याकरता 10 लक्ष रुपयाचा निधी पडलेला होता, परंतु तो रस्ता कुठल्याही प्रकारे गावात असं दाखवण्यात आलं की हा रस्ता गावातील दलित वस्तीमध्ये भवानी आहे, भवानी माता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये याचे काम केलेलं आहे. पण संबंधित जागेवर पाहिलं तर पूर्ण सिमेंट रस्ता आहे, ग्रामपंचायतीने केलेला सिमेंट रस्ता आहे, तिथं कसल्याही प्रकारचं डांबर टाकलेलं नाही आणि कुठलाच रस्ता केलेला नाही. आम्ही त्याचं माहिती आम्ही मागवली ह्याच्याकडे बोराडे साहेबाकडे आणि भागवत इंजिनियरकडे, परंतु त्यांनी आम्हाला उडवडीचे उत्तर दिलेले आहेत. संबंधित ह्याच्याबद्दल आमचे मित्र श्रीहरी राऊत यांनी वारंवार पाठपुरावा केला, तर बीडमधील काही गुंडांनी त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. अशा संबंधित आम्ही याबद्दल आम्ही तक्रार पण पिंपळनेर पोलीस स्टेशनला दिलेली आहे मागील 2 महिन्यापूर्वी, त्याच्यावर पण काही कारवाई झाली नाही. आमचा याच्यामध्ये स्पष्ट असं म्हणणं आहे की काही राजकीय दबावापोटी इंजिनियर भागवत आणि बोराडे साहेब यांच्यावर कारवाई होत नाही, म्हणून आज आम्ही आंदोलन करत आहोत. अधिकृत पुरावा आम्ही ऑफिसला जाऊन पाहिलेला आहे की संबंधित कामाची आम्ही याला गेलो होतो, म्हणजे ते जिल्हा नियोजनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, तर त्यांनी सांगितलेलं या कामाची MB झालेली आहे आणि त्याचे 7 लाख रुपये उचललेले आहेत. माझं नाव राधाकृष्ण लक्ष्मण मेहते.